मोदीजींना जर का माझ्या महाराष्ट्राच्या जनतेची मतं पाहिजेत, माझ्या यवतमाळची मतं पाहिजेत म्हणून मोदी जर का इकडे येत आहेत, तर गडकरीजी तुम्ही कशाला घाबरता? तुमचं, मी परत सांगतो, तुमचं नशीब मोदींच्या हातात नाही, मोदीजींचं नशीब तुमच्या हातामध्ये आहे. आणि शेतकऱ्यांना खास करून सांगतोय की बाबांनो, तुम्ही हताश होऊ नका, अजिबात नाहीये. तुम्ही साधे भोळे जी, मी म्हटलं तुम्हाला की काय करणार आता, जीव देण्याखेरीज पर्याय नाही. मुलाचं गणवेश आणायला पैसे नाही आहेत, मुलाची फी भरायला पैसे नाही आहे, मुलाच्या शाळा प्रवेशाला पैसा नाही आहे, कुटुंबियांच्या उपचारासाठी पैसे नाही आहेत, बँकेचा तगादा लागलेला आहे, अवकाळी पडलेला आहे, दुष्काळ पडलेला आहे, हमीभाव मिळत नाही आहे. मग आता जगून उपयोग काय, मी करू तरी काय, आत्महत्या करून मोकळा होतो. नका करू असं पाप. ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केली त्यांची घरं आज उघड्यावरती पडलेली आहेत. जर करणार असाल तर एकच करा, हिम्मत करून शेतकरी बनून मतदान करा. तुम्हाला पाहिजे असलेलं सरकार तुम्ही निवडून आणा.